कोकण आणि भाद्रपदातील गणेशोत्सव हे एक आगळं नातं आहे. इथे हा फक्त एक सण नाही, तर तो एक सोहळा आहे. इथल्या मातीत रुजलेला, परंपरेनं समृद्ध आणि भक्तिभावानं भारलेला हा उत्सव प्रत्येक कोकणवासियांच्या हृदयाचा ठाव घेतो. श्रावण महिना सुरू झालाय. सगळीकडे चैतन्याची लहर आणि भक्तिमय वातावरण असून अवघ्या महिन्यावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाची चाहूल सर्वांना लागली आहे. त्यामुळे आता रत्नागिरीतील विविध गणेश मूर्ती शाळांमध्ये एक वेगळीच लगबग पाहायला मिळाली. चिमुकल्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच लाडक्या बाप्पाला अंतिम रूप देण्याचं काम आता रात्रंदिवस इथे सुरू झालंय. गणेशोत्सवासाठी मूर्ती तयार करणं म्हणजे निव्वळ एक काम नाही, तर ती एक तपस्या आहे. मूर्तिकार मोठ्या भक्तिभावानं आणि एकाग्रतेने मातीच्या गोळ्याला आकार देतात, त्याला बाप्पाचं दैवी रूप देतात. त्यांची प्रत्येक कृती बाप्पावरील श्रद्धेची साक्ष देते. रत्नागिरीत शाडू मातीच्या मूर्तींना अधिक पसंती मिळत असते. मूर्ती घडवून झाल्यावर त्यांना रंग देण्याचं काम सुरू होतं. वेगवेगळ्या रंगांनी बाप्पाच्या मूर्तीला एक वेगळी शोभा येते. त्यानंतर दागिने आणि आकर्षक सजावट करून बाप्पाला परिपूर्ण रूप दिलं जातं. ही सारी लगबग पाहताना गणेशोत्सवाचा उत्साह अधिकच वाढतो.
नमस्कार, माझं नाव आर्यन सुधीर सुरे. मी वरचा पगरवठार येथे वामन सुरे आर्ट्स या कार्यशाळेत काम शिकत आहे.
तुमच्या या कार्यशाळेत किती वर्ष झाली आहे?
आमच्या कार्यशाळेला साधारण 30 वर्ष झाली आहेत चालू करून आणि आम्ही 24 मेला काम चालू केलं आहे आणि नागपंचमीला कलर काम चालू केलं आहे.
तुमच्याकडे आता सध्या किती मूर्त्या आहेत?
साधारण 110 मूर्त्या आहेत.
आणि तुमच्या मूर्त्या कुठे कुठेपर्यंत जातात?
आमच्या मूर्त्या नाशिक, भुसावळ व परदेशात गेल्या आहेत.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.